आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन, चैत्यभूमीला जाणाऱ्यांसाठी किरण जाधव यांचा मोफत रिक्षा उपक्रम.
तुम्ही तुमच्या मुलीला सर्व काही दिलं असेल, भरपूर प्रेम केलं असेल, पण तिची नजर वाचायला चुकलात.
बाबा, तुम्ही तुमच्या लाडक्या ताराची नजर वाचायला चुकलात.
भेद पाषाणाला, भेद स्वराज्याचा, जातीसाठी नव्हे मातीसाठी. उठ तरुणा, जागा हो, नव स्वराज्याचा धागा हो.
या सायकिक मुलाला मुलगी देण्यापेक्षा मुलीच्या गळ्यात धोंडा बांधून विहिरीत ढकलून देऊ तिला आम्ही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर रिपब्लिकन सेनेचे युवा ठाणे जिल्हा अध्यक्ष किरण सिद्धार्थ जाधव यांनी उल्हासनगरमधील वडोलगाव परिसरात सामाजिक बांधिलकी जपत एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. चैत्यभूमी दादर मुंबई येथे महामानवाला अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी त्यांनी वडोलगाव या ठिकाणापासून उल्हासनगर रेल्वे स्थानकापर्यंत मोफत रिक्षा सेवा उपलब्ध करून दिली. या दिवशी मोठ्या संख्येने नागरिक चैत्यभूमीकडे जात असतात. त्यांची रेल्वे स्थानकापर्यंतची गैरसोय टाळण्यासाठी किरण जाधव यांनी ही रिक्षा सेवा सुरू केली. वडोलगाव परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात या सेवेचा लाभ घेऊन सुखकर प्रवास करत रेल्वे स्थानकावर पोहोचले. रिपब्लिकन सेनेचे युवा ठाणे जिल्हा अध्यक्ष किरण जाधव हे वडोलगाव परिसरात नेहमीच सामाजिक आणि जनहिताचे नवनवीन उपक्रम राबविण्यासाठी पुढाकार घेतात. त्याच परंपरेनुसार त्यांनी महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून हा स्तुत्य उपक्रम यशस्वी केला. या उपक्रमाला सेवक जाधव, मिलिंद जाधव, विनोद जाधव, रोहित जाधव, विकी जाधव, सतीश जाधव, रंजना जाधव, यशोदा जाधव, बेबी जाधव तसेच सूरज रणदिवे आणि सनी वडवेराव यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले. किरण जाधव यांच्या या सामाजिक उपक्रमाचे वडोलगाव परिसरातील नागरिकांनी कौतुक केले आहे. उल्हासनगर, जनहित न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी.
आज सहा डिसेंबर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिन आहे. त्या निमित्ताचं औचित्य साधून अ, आमचे अ, प्रेरणास्थान आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज रिपब्लिकन ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष या नात्याने मी इथे आपल्या उल्हासनगर शहरासाठी वृद्ध महिला, म- त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक व इतर अ, नागरिक आहेत यांच्यासाठी मी अ, रिक्षा सेवा ही उपलब्ध करून दिलेली आहे व ती मोफत आहे. अ, आपल्या दादर चैत्यभूमी हे आदर्श स्थान असून या ठिकाणी अ, मोठ्या संख्येने अनुयायी हे दर्शनासाठी जात आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचं रिक्षा व इतर गोष्टी उपलब्ध करून देण्यासाठी हा आमचं याच्यामध्ये ध्येय आहे.